सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्या सर्वांना माझे धन्यवाद. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आणि सकारात्मकता पाहते आहे, किंवा मी प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आणि सकारात्मकता पाहतो आहे. सकारात्मकता या विषयावरच माझे रोजचे व्हिडिओज सगळ्या प्रकारचे, मग ते टॅरोट कार्ड्सचे असू दे किंवा हे विचार असू दे, पूर्ण सगळे सकारात्मक विचारांवरच आहेत. आणि सौंदर्य, सौंदर्य म्हणजे फक्त बाह्य रूप नाही, बाह्य सौंदर्य नाही जे नाशवंत आहे. आंतरिक सौंदर्य, अंतर्बाह्य सौंदर्य, अंतरंगामध्ये भिनलेलं सौंदर्य. मग हे सौंदर्य फक्त व्यक्तींच्याच बाबतीतलं का? नाही. हे सौंदर्य प्रथमतः माझ्यातलं, स्वतःतलं सौंदर्य, जे आपण काम करतो त्या कामातलं सौंदर्य. मग ते रोजच्या दिनक्रमातलं रोजचं काम असू दे किंवा चरितार्थासाठी, अर्थार्जनासाठी केलेलं काम असू दे, एखादा छंद असू दे, एखादी आवड असू दे, त्यातलं सौंदर्य. माझ्या सभोवताली जे लोक आहेत, मग ते माझ्या परिवारातले असू दे, ज्यांच्यामध्ये मी वावरते ते असू दे, मित्रपरिवार असू दे, मैत्रिणी असू दे, त्यांच्यातील आंतरिक सौंदर्य ही असते सौंदर्याची व्याख्या. एखादं काम, वाईट कामं तर नाही आपण करतच नाही, जे कुठलं काम करतो त्या गोष्टींची आवड, त्या गोष्टीमधलं सौंदर्य फक्त मी पाहतो आहे किंवा पाहते आहे. आणि ज्या व्यक्ती रोज नित्यनियमाने ज्या तुमच्या संपर्कात येतात, तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्ती, परिवारातल्या व्यक्ती, जसं मी सांगितलं ओळखीच्या व्यक्ती किंवा अचानक भेटलेली एखाद्या अनोळख्या व्यक्ती, प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक वस्तूमधील वस्तूंचे गुणधर्म असतात.
प्रत्येक घटकामधील, प्रत्येक कामामधील सौंदर्य, त्यांचं अंतर्बाह्य सौंदर्य, आंतरिक त्याचं सौंदर्य, त्याचे गुणधर्म, त्याचं काम, त्यातील आवड हे मी पाहते आहे किंवा हे मी पाहतो आहे. आणि जी त्यामधील सकारात्मक बाजू आहे तीच बाजू मी पाहते आहे. थोडक्यात जे वाईट आहे, जे चांगलं नाही, जे निगेटिव्ह आहे तिकडे मी बघतच नाही आहे, तिकडे माझं लक्षच जात नाही आहे. का? कारण मी स्वतः एक सकारात्मक ऊर्जेचं चुंबक आहे. मी फक्त सकारात्मक ऊर्जा ग्रहण करते किंवा ग्रहण करतो आणि सकारात्मक ऊर्जाच आकर्षित करतो. सकारात्मक ऊर्जेबरोबरच आज आपण प्रत्येक गोष्टीतलं सौंदर्यसुद्धा पाहतोय, ते स्वीकारतोय. आजचं वाक्य आहे, मी प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आणि सकारात्मकता पाहते आहे. मी प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आणि सकारात्मकता पाहतो आहे. माझे व्हिडिओ तुम्ही पाहत असताल, माझे सकारात्मक विचार ऐकत असताल आणि ते तुम्ही स्वीकारत असताल, तुमच्या आचरणात आणत असताल, ते तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओजला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी.